तर फायनली 2 वर्षानंतर आम्ही निघालो आहे फॅमिली पिकनिकला. इकडे सामान भरून झालं आहे, सर्व तयारी झाली. आता फक्त देवाला प्रार्थना करतोय की सुखरूप पिकनिक व्हावी. तर चला. प्रवास चालू झाल्यानंतर आम्ही स्वतःची चार्जिंग केली आहे, चहा पिऊन आणि अंताक्षरीला सुरुवात केली आहे. अंताक्षरी म्हणता म्हणता सकाळ झाली आहे आणि आम्ही पोचलो आहे डेस्टिनेशनच्या जवळ. इथे पोहोचताच इतकं मन प्रसन्न झालं आहे. एकीकडे सूर्य, एकीकडे चंद्र आणि मस्त पहाट. तर हा होता आमचा पहिला स्पॉट, वाईचा ढोल्या गणपती. इथे सकाळ सकाळी दर्शन घेऊन अतिशय सुंदर वाईब्स क्रिएट झाल्या होत्या. पिकनिकची सुरुवातच गणपती बाप्पाच्या दर्शनाने झाली होती आणि मन अगदी प्रसन्न झालं होतं. इकडची पुरातन मंदिरं बघण्यात आता खूप मज्जा येणार आहे. आम्ही पण थोडा वेळ शांत बसून नामस्मरण केलं, इकडच्या वातावरणाचा आनंद घेतला. सुंदर नदी, नदीकाठचं वातावरण, अगदी मन प्रसन्न होऊन गेलं होतं. आणि आता परत एक चहा ब्रेक घेतला आहे आणि दिवसाची सुरुवात केली आहे. त्यानंतर नेक्स्ट स्पॉट मेणवली घाट.
होता.
हा घाट तुम्ही खूप पिक्चरच्या शूटिंगमध्ये बघितला असेल. सो इथे पण खूप सुंदर अशी नदी होती, नदीकाठचं वातावरण होतं आणि प्राचीन पुरातन सुंदर अशी पिंड होती आणि ते दर्शन घेऊनही अगदी मन प्रसन्न होऊन गेलं होतं.
पुरातन मंदिर होतं.
त्यानंतर आम्ही फोटोज क्लिक केले, इकडच्या वातावरणाचा आनंद घेतला आणि आता आम्ही निघतोय आमच्या डेस्टिनेशनकडे. भेटूया सेकंड पार्टमध्ये. तर जसं की पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं की आपण ढोल्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि मेणवली घाटात गेलो होतो. त्यानंतर जसं या गाईला इतकी भूक लागली तसं आम्हालाही खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही घेतला इथे हॉल्ट आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. नाश्त्यामध्ये मस्त होती मिसळ आणि पोहे. इतका सुंदर नाश्ता झाल्यावर आम्ही सगळे खूप चार्ज झालो होतो आणि पोचलोय आमच्या डेस्टिनेशनवर. तर हे आहे ते location, top hill agro farm. तर नावाप्रमाणेच हे एकदम महाबळेश्वरच्या वरती टोकावर होतं. इतकं सुंदर वातावरण, थंडी होती आणि आम्ही पुढचा 1.5 दिवस इकडे स्टे करणार होतो. तर जेवणासाठी आम्ही मुंबईहून आणली होती मच्छी आणि ती खूप मस्त कंडिशनमध्ये होती. आणि जेवणासाठी आता वेळ होता, त्यामध्ये आम्ही खेळलोय झुला, पाळणा, घसरगुंडी आणि सीसॉ. हे लहान मुलांचं गार्डन होतं, पण आमची मोठी माणसंही इथे लहान झाली होती आणि ते बघून खूप आनंद होत होता की ती आमच्यासोबत खूप एन्जॉय करत होती. तर सगळे थोडी विश्रांती घेत होते, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते आजूबाजूचा परिसर. जिथे नजर जाईल तिकडे डोंगर आणि दऱ्या होत्या. इतकं सुंदर वाटत होतं बघायला. आणि त्यांनी थोडी फुलं, कोथिंबीर, पुदिना अशी लागवड केली होती. त्यानंतर थोडा टाइमपास करून आम्ही पोचलोय जेवायला. सगळ्यांना परत खूप भूक लागली होती आणि जेवणात इतका मस्त मेनू होता, बघूनच पोट भरलेलं. सुरमई फ्राय, चिकन सुक्का, चिकन रस्सा आणि ज्वारीची भाकरी. मस्त पेटपूजा केली आहे, थोडी शतपावली केली आहे आणि आता वेळ झाली आहे ती म्हणजे टॉप हिलवरून सुंदर सनसेट अनुभवायची. तर भेटूया थर्ड पार्टमध्ये.
तर आता होणार होता सनसेट आणि सनसेटच्या आधी सगळ्यांनी सुंदर सुंदर कपडे घालून छान छान फोटोज काढले आणि मस्त चहा घेत या सुंदर नजाऱ्याचा आणि सनसेटचा आनंद घेतला. आणि आता आम्ही खेळणार होतो मस्त संगीत खुर्ची, फुगा फोडणे असे गेम्स आणि इथे खूप मजा आली. काही जणं जिंकली, काही जणं हरली, पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आणि आता सोय होती ती म्हणजे बार्बेक्यूची, चिकन बार्बेक्यू आणि पनीर बार्बेक्यू, गरम गरम बार्बेक्यू आणि मस्त थंडी, खूप छान कॉम्बिनेशन होतं. आम्ही खूप नाचलो आणि आता अंताक्षरीला सुरुवात केली होती. अंताक्षरी खेळता खेळता वेळ कसा गेला कळालाच नाही. आणि पिकनिकचं सेलिब्रेशन म्हणून आम्ही मस्त फटाके फोडले आणि आता इतक्या कडकडत्या थंडीत एक शेकोटी तर मॅन्डेटरी होती. शेकोटीभोवती आमचा एक बाला डान्स झाला, तो एन्जॉय करा. तर पहाटे आम्ही सकाळी लवकर उठलो तो म्हणजे सूर्योदय पाहायला आणि थोडी वाट बघितल्यानंतर इतका छान सूर्योदय आम्हाला अनुभवायला मिळाला. इतकं फ्रेश वाटत होतं. पण आता आम्हाला इथून निघायचं होतं, त्यामुळे आम्ही थोडंसं एन्जॉय केलं, थोडेसे डान्स केले आणि आता सामान लोड झालं आहे.
इथे कोथिंबीर पाहिली होती.
त्याआधी मी आणि तो तोडायचा मोह काही मला आवरला नाही, तर इथून मी थोडीशी कोथिंबीर नेते आहे आणि तुम्ही नक्की या प्लेसला व्हिजिट द्या. त्यानंतर आमचा नेक्स्ट स्पॉट होता तो म्हणजे बोटिंग. तर हे आहे त्रिवेणी संगम, त्यामध्ये आम्ही आता बोटिंग करणार आहोत. एक तास या बोटिंगमध्येही कसा निघून गेला कळाला नाही. तर इतक्या सुंदर प्लेसवर इतका मस्त टाईम स्पेंड केल्यानंतर आता नेक्स्ट स्पॉटला भेटूया. तर बोटीमधून आम्ही थेट पोचलो ते म्हणजे स्ट्रॉबेरीच्या शेतात, जिथे नजर जाईल तिकडे फक्त फ्रेश स्ट्रॉबेरी होती. मग काय, आम्हालाही तोडून खायची होती. आम्ही पोचलो शेतामध्ये, खूप स्ट्रॉबेरी आम्ही विकत घेतली, एक दोन स्ट्रॉबेरी तोडायचा आनंद घेतला आणि थेट खाल्ल्या. इतक्या गोड आणि सुंदर स्ट्रॉबेरी खाऊन खूप छान वाटलं. आणि आता आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. पण महाबळेश्वरमध्ये अतिबळेश्वर आणि महाबळेश्वर यांचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे ही अतिशय दगडातली प्राचीन कोरलेली मंदिरं पाहून खूप मन प्रसन्न झालं आणि ह्यांचा इतिहास ऐकून तर अजून सुंदर वाटलं. शिवाय हे आहे कृष्णाई देवीचं मंदिर. इथे आल्याशिवाय महाबळेश्वरची ट्रिप कंप्लीट होऊ शकत नाही. खूप सुंदर प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. हे झाल्यावर आता आम्ही निघालोय. बसमध्ये सगळ्यांची एनर्जी दुप्पट झाली होती. इथे आम्ही खूप नाचलो, अंताक्षरी खेळलो, सगळ्यांना प्राईज दिले, प्राईज डिस्ट्रीब्युशन केलं, सगळ्यांचं कौतुक केलं, त्यांचे फीडबॅक्स घेतले आणि अशीच दरवर्षी आम्ही ट्रिप काढतो, एन्जॉय करतो, कुटुंब एकत्र येतो आणि सेलिब्रेट करतो. तर ह्याच एनर्जीने नेक्स्ट ट्रिप आम्ही खूप मोठी आणि खूप छान काढू आणि तशीच एन्जॉय करू. मग तुम्ही कधी जाताय तुमच्या फॅमिलीसोबत पिकनिकला?
पिकनिकला येऊन खूप मजा केली.
अरेंजमेंट कसं होतं?
चहा एकदम मस्त.
पिकनिकला एकदम मजा आली. जेवण पण एकदम सुपर क्लास होतं आणि बोटिंगचा एक्सपिरियन्स पण एकदम मस्त.
सुंदर, खूप एन्जॉय केला. लाईफ जगण्याचा आनंद आला तुमच्या सगळ्यांचा.
खूप छान वाटलं पिकनिक ही. दर आपण 3 वर्ष करतोय, पुढे पण करत राहू.
पिकनिकला येऊन खूप मजा आली आणि अशी एन्जॉयमेंट मी माझ्या स्कूल ट्रिप आणि कॉलेज ट्रिपमध्ये पण नव्हती.
आणि काढलेली पिकनिक इतकी छान होती की सगळं थंड वातावरण होतं, त्यामुळे आणि सगळ्या गोष्टीला आनंद वाटला.